नमस्कार. नेहमी शीतावरून भाताची परीक्षा करू नये या वाक्यापासूनच मी सुरुवात करतो, पण भाताची परीक्षा शीत शिजलंय का यावरूनच होते या वाक्यावरही मी ठाम आहे. उदाहरण एक असू शकतं आणि नियम अपवादाने सिद्ध होतो या मताचा सुद्धा मी आहे. एखाद दुसरा अपवाद झाला म्हणून तो नियम होत नाही, उलट नियमाचे अपवादच कमी असतात. म्हणजे अगदी सोपं मराठी व्याकरणातलं सांगायचं ठरलं तर शब्दाच्या सुरुवातीला येणारे इकार उकार ऱ्हस्व लिहावेत हे जसं नियम आहे तसे अपवाद दोन आहेत, एक Sita, गीता आणि जीवन. अपवाद सुद्धा दोन स्त्रीलिंगी आहेत बरं का, Sita, गीता, जीवन. शब्दाच्या सुरुवात शेवटी येणारे इकार उकार दीर्घच लिहावेत यालाही अपवाद आहे. आणि परंतु तसे समाजात स्त्रियांचं स्थान काय याला अपवादही अनेक असतील, पण नियम मात्र स्त्रियांचं समाजातलं स्थान सन्मानाचं होतं असाच आहे. स्त्री ही नायका नायिकेच्या भूमिकेत असो की खलनायिकेच्या भूमिकेत असो, तिला सन्मानाचं स्थान मिळालेलं आहे. मागच्या भागामध्ये आपण Ramayan आतील सगळ्या स्त्रिया बघितल्या, म्हणजे आतापर्यंत जवळपास 8-10 भागाच्या वर झाले असतील स्त्रियांचा सन्मान सांगणारे. आता आपण जरा पुढच्या स्त्रियांच्याकडे वळूया. Ramayan आच्या नंतरचा काळ येतो तो Mahabharat आचा. स्त्रीला स्वातंत्र्य होतं का? वर निवडीचं स्वातंत्र्य होतं का? तिच्या वर्णावरून तिला सन्मान किंवा तिचा अपमान असं काही ठरत होतं का? ती किती मुक्त होती? या सगळ्या गोष्टी आपल्याला बघितल्या पाहिजेत. Mahabharat आचं नाव काढल्याबरोबर एकमेव स्त्री समोर येते ती म्हणजे द्रौपदी. शिव्या घालायला एवढं एक सुमोकळं साधन आहे. म्हणजे द्रौपदीला 5 नवरे होते, एक स्त्री उपभोग्य म्हणून समजली आणि मग तिला 5 नवऱ्यांच्या हवाली करून टाकली. मग काय काय नवीन कथाकार तर काय काय सांगतात, तिचे कर्णासोबत संबंध कसे होते. काय Mahabharat ना मुळात ते व्यासांचं लिहिलेलं आहे हे आमच्या डोक्यातच येत नाही. आम्हीच सगळे व्यास व्हायला बघतो आणि Mahabharat मध्ये हवे ते बदल करून घेतो. आपण त्या सगळ्या विषयावर आपण बोलू. Mahabharat ची कथा सुरू होते गंगेपासून. गंगा ही नदी जी स्त्री रूपामध्ये महाराज शंतनूची प्रियसी बनते. Mahabharat आच्या शंतनूच्या आधीचा इतिहास खूप मोठा आहे, पण या कथेतले ट्विस्ट, मजा सुरू होते ती शंतनूपासून. त्यामुळं शंतनू आणि गंगा या प्रेमकहाणीपासून Mahabharat आची कथा सुरू होते. महाराज शंतनू निघाले, गंगा त्यांना भेटली, गंगेच्या प्रेमात पडले, गंगेसोबत विवाह केला. विवाह केला हे जितकं खरं आहे तितक्याच गंगेनी अटी ठेवल्या होत्या हे सुद्धा बघितलं पाहिजे.
मी तुझ्या मुलांना जन्म घालीन पण तुला एकही मुलगा देणार नाही, तू मला असं का विचारायचं नाही. अर्थात याची कथा पुन्हा मागच्या एका पुराणातल्या कथेशी जोडली गेलेली आहे. किती लोकांना शाप दिला गेला मनुष्य रूपात या म्हणून, मग फार थोडा काळ राहाल, लगेच तुम्हाला तुमची आई गंगेत प्रवाहित करून टाकेल, मग तुम्ही तुमच्या मूळ पदावर या, ही सगळी ती कथा आहे. पण गंगा लग्न करताना अट ठेवत होती आणि एक स्त्री आपल्या पतीला अटी शर्ती ठेवून लग्न करत होती, आपल्या पुत्रांना ती मुक्त करत होती, हे आम्ही विसरतोच. शेवटचा पुत्र मात्र प्रशिक्षित करून तुम्हाला देईन असं तिचं वचन होतं आणि देवव्रत नावाचा पुत्र तिनं शंतनूला दिला. गंगा अशी स्त्री होती जी इच्छेने विवाह केला होता, इच्छेने पुत्रांना जन्म दिला होता आणि आपल्या पतीसोबत अटी ठेवून आली होती. योगायोग बघा, दुसरी स्त्री येते सत्यवती. ही सत्यवती तसं बघायला गेलं तर पुनर्विवाहित, कारण महर्षी पराशरापासून व्यास नावाच्या पुत्राचा जन्म झालाय. आता गंमत अशी आहे की याच व्यासांनी Mahabharat लिहिलंय. म्हणजे महाभारताच्या कथेत येणारी दुसरी स्त्री सत्यवती, मत्स्यगंधा सत्यवती, एका कोळीनीची मुलगी. मी इथे थांबतो एक मिनिट, तुम्हाला सांगतो, ती एका कोळ्याची मुलगी होती जी क्षत्रियासोबत विवाह करते, जी एका ब्राह्मणासोबत संबंध ठेवते, त्याच्यापासून पुत्राची प्राप्ती करून घेते, ती क्षत्रियासोबत विवाह करते. वर्णव्यवस्था कुठे होती? आणि सत्यवती सुद्धा विवाह करताना अट ठेवूनच येते की माझ्या पोटी जन्माला आलेल्या मुलाला हस्तिनापूरचं राज्य मिळालं पाहिजे. आणि शंतनू हो म्हणतो. भीष्माला प्रतिज्ञा घ्यावी लागते, त्याचा भीष्म होतो, देवव्रताचा भीष्म होतो. एक स्त्री काय ताकद ठेवून होती? शंतनूच्या ज्येष्ठ पुत्राला राज्यापासून वंचित करणारी सत्यवती, आपल्या पुत्रालाच राज्य मिळालं पाहिजे याचा आग्रह धरणारी सत्यवती, आणि तिच्या या आग्रहाचा आदर केला जात होता. लक्षात ठेवा, राजा म्हणून स्त्रीला उपभोग्य वस्तू समजत असेल, राजा स्त्रीला उपभोग्य वस्तू समजत असेल तर आपल्या राज्याच्या बळावर, दंडशक्तीच्या बळावर सत्यवतीला आणून शंतनू उपभोगू शकला असता. ते शक्य असतानाही शंतनूनी सत्यवतीच्या सोबत विवाह करण्याचा निर्णय घेतला आणि तिच्या अटीशर्ती मान्य केल्या. स्त्रीची शक्ती काय होती हे तुमच्या लक्षात येईल. सत्यवती आपल्या पुत्राच्या विवाहाकरता इच्छुक आहे आणि ती देवव्रताच्याकडून तीन कन्या काशी नरेशाच्या जिंकून आणते. या महाभारतातलं पुढचं तीन पात्र आहेत, अंबा, अंबिका, अंबालिका.
त्यातली एक विवाह करण्याचं नाकारते, ती लग्नासाठी मी दुसराच वर निवडल्याचं सांगते. दोघींचा विवाह दोन भावासोबत करून दिला जातो. एकीला मुक्त केलं जातं, ती आपल्या प्रियकराच्याकडे जाते, प्रियकर तिला नाकारतो. नाकारलेली ती ती म्हणते की मला प्रियकरानं नाकारलं आहे, पित्यानंही आता नाकारलं आहे, तुम्हीही मला परत पाठवून दिलं आहे, मला जिंकलंय देवव्रतानी म्हणजे भीष्मानी, मला त्याच्यासोबत विवाह करायचा आहे. भीष्म म्हणतो नाही. आणि मग ती सुडाने पेटून उठते भीष्माचा बदला घेण्यासाठी. भीष्माच्या गुरुकडे जाऊन ती तपश्चर्या करते, देवाची तपश्चर्या करते आणि भीष्माला मारण्यासाठी मी कारण ठरलं पाहिजे असा वर घेते. विचार करा, स्त्रीला किती स्वातंत्र्य होतं. केवळ युद्धात जिंकून आणलेली प्रॉपर्टी म्हणून वाटून नाही टाकली, किंवा एखादा पण जिंकला आणि जिंकली ती असं नाही केलं. तिला पूर्णतः स्वातंत्र्य दिलं गेलेलं होतं तिचा वर निवडण्याचं. अंबा, अंबिका, अंबालिका, त्याच्या आधी सत्यवती आणि गंगा, 5 स्त्रिया Mahabharat आतल्या आत्तापर्यंत आपण बघितल्या. पुढे Mahabharat आच्या पुढच्या पिढीत यायला पाहिजे गांधारी, कुंती आणि माद्री. यातली गांधारी स्वतः होऊन अंधत्व स्वीकारते. ती एका अंधपतीला निवडते आणि अंधत्व स्वीकारते बाय चॉईस. गांधारीवर कोणताही दबाव नव्हता. ना गांधार नरेशानी दबाव टाकला होता, ना हस्तिनापूरच्या साम्राज्यातून दबाव होता. गांधारीने आपला पती निवडला. कुंती हे तर असं उदाहरण आहे ना की ते पुन्हा वर्णव्यवस्थेला छेद देणारं उदाहरण आहे. कुंती आत्या आहे कृष्णाची, यादव कुळातली. ती जाते कुंतीभोज नावाच्या राजाकडे दत्तक, क्षत्रियाकडे, आणि येते क्षत्रिय कुळात हस्तिनापूरच्या साम्राज्यामध्ये. आपण रोटी बेटी व्यवहार म्हणतो ना, हा बेटी व्यवहार दोन वेळेला घडलेला आहे. दत्तकाचाही अंतर्वर्णीय घडलाय आणि लग्नाचाही अंतर्वर्णीय घडलाय. बघा काय आहे. आता कथा माद्रीजवळ येऊन थांबते. माद्री सती गेली आणि ती सती प्रथा मान्य करणारी होती, तिचा बळी गेला असं म्हणतात. मी आधी बोललोय. आपला पती आपल्याशी साहचर्य करायला आल्यावर त्याचा मृत्यू होऊ शकतो याची जाणीव असताना सुद्धा एका बेसावध क्षणी ती पतीसोबत रममान होण्यात, सुखात रममान होण्यात स्वतःला थांबवू शकत नाही आणि पतीच्या मृत्यूचं कारण ठरते. हाच अपराधबोध तिला सतत छळत असतो आणि याच अपराधबोधाने ती पतीसोबत प्राणोत्क्रमण करते. प्रथा परंपरा म्हणून नव्हे, परंपराच अशी तर कोणतीला घेऊन गेली असतीच की, पण नाही, आम्हाला हे समजूनच घ्यायचं नाही. द्रौपदीचं स्वयंवर रचलं होतं, पुढच्या पिढीकडे जातोय. द्रौपदीचं स्वयंवर रचलं होतं म्हणतात. हे स्वयंवर रचलं तेव्हा बाण मारण्याची, पाण्यात बाण मारण्याची ती स्पर्धा होती. पाण्यात बघून वरच्या माशाला बाण मारण्याची, ते डोळ्यात. कर्ण जेव्हा येतो तेव्हा तो बाण कर्णाला खाली ठेवायला लावणारी द्रौपदी असते. त्या शब्दाचा अर्थ आहे स्वयंवर. स्वतः मी माझ्या लायकीचा वर निवडणार आहे, त्याला स्वयंवर म्हणतात. कोणीतरी काहीतरी पण जिंकला, कुठेतरी बाण मारला म्हणून घे नवरा करून, अशी परंपरा नव्हती ती. द्रौपदीला स्वयंवरात पराक्रम दाखविणारा सुद्धा निवडण्याचं स्वातंत्र्य होतं. जसं सुभद्रेला तू तुझ्या आवडत्या नवऱ्यासोबतच राहा हे कृष्ण सांगतो आणि सुभद्रा अर्जुनाचं हरण करते. अर्जुनाने सुभद्रा हरण केलेलं नाहीये, सुभद्रेकडून अर्जुनाचं हरण घडवून आणलेलं आहे. रुक्मिणीला कृष्ण निवडण्याचं स्वातंत्र्य होतं. महाभारतातली स्त्री आहे. रुक्मिणीला कृष्णाला निवडण्याचं स्वातंत्र्य होतं, शिशुपालाला नाकारण्याचं स्वातंत्र्य होतं, सुभद्रेला कर्णाला नाकारण्याचं स्वातंत्र्य होतं, दुर्योधनाला नाकारण्याचं स्वातंत्र्य होतं, अर्जुनाला स्वीकारण्याचं स्वातंत्र्य होतं. सत्यभामा, उत्तरा, यशोदा, देवकी, कुब्जा उद्धार केलेली कुब्जा, ह्या सगळ्या यातच की. या प्रत्येकीला आपलं आपलं म्हणणं मांडण्याचा अधिकार होता आणि या आजही हिंदू परंपरेतल्या सगळ्या सन्माननीय स्त्रिया आहेत. कोणालाही अपमानास्पदरित्या वागणूक मिळत नाही. Ramayan आतल्या तेवढ्या काय आणि महाभारतातल्या या सगळ्या काय, या सगळ्यांची सन्मानजनक स्थिती पाहता आमचे शीत शिजलेलं होतं, स्वादिष्ट होतं, पक्क होतं याची जाणीव येते. त्यावरून हा अंदाज तर सहज लावता येतो की आमचा भातही उत्तमच होता. नमस्कार.